Ahilyanagar news, आवाज सत्याचा.
भाळवणी सोसायटीच्या चेअरमनपदी झुंबर रोहकले तर व्हाईस चेअरमनपदी गोरख रोहकले यांची बिनविरोध निवड. पारनेर तालुक्यातील भाळवणी विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी झुंबर नामदेव रोहकले यांची तर व्हाईस चेअरमनपदी गोरख तुकाराम रोहकले यांची नुकतीच बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पारनेरचे सहाय्यक निबंधक गणेश औटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत रिक्त जागेसाठी चेअरमनपदी झुंबर रोहकले तर व्हाईस चेअरमनपदी गोरख रोहकले सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. चेअरमन पदासाठी सूचक म्हणून रवींद्र बबन कपाळे यांनी तर अनुमोदक म्हणून लक्ष्मण सदाशिव चेमटे यांनी स्वाक्षरी केली. तर व्हाईस चेअरमन पदासाठी सूचक म्हणून संदीप बबन व्यवहारे यांनी तर अनुमोदक म्हणून निर्मला भीमराज रोहकले यांनी स्वाक्षरी केली. याप्रसंगी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष विकास रोहकले, सरपंच नीलाबाई रोहकले, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष गंगाधर रोहकले, माजी सरपंच बबन चेमटे, संदीप व्यवहारे, उपसरपंच अप्पा दादा रोहकले, तुषार रोहकले या मान्यवरांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी संचालक संदीप व्यवहारे, गंगाधर रोहकले, दगडू रोहकले, रवींद्र कपाळे, लक्ष्मण चेमटे, राजेंद्र मुगदे, दत्तात्रय रोहकले, सर्जराव पटेकर, हिराबाई रोहकले, निर्मला रोहकले, सचिव मुरलीधर रोहकले उपस्थित होते. नूतन पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
ठिकाणी भाळवणी सेवा संस्थेच्या नवनिर्वाचित चेअरमनपदी संस्थेचे संचालक सन्माननीय झुंबर नामदेव रोखले आणि व्हाईस चेअरमनपदी संचालक गोरखदादा रोखले यांच्या ठिकाणी एकमताने निवड करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी संस्थेचा हा सुंदर कारभार आमचं सर्व संचालक मंडळ करत आहे. काम करत असताना थोडंफार आमच्याकडून चुका होत असेल, कारण जो काम करतो त्याची चूक होतीच, ज्याला करायचं नाही चूक होण्याचा प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे आमच्याकडून थोड्याफार चुका झाल्या असेल, त्या चुकाची दुरुस्ती आम्ही पुढच्या काळामध्ये 100% करून दाखवू.
विविध कार्यकारी सोसायटीच्या या चेअरमनपदी आणि व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल झुंबरनाना आणि गोरखदादा यांना दोघांचे मी खऱ्या अर्थानं प्रथमतः अभिनंदन करते. या आपल्या विविध कार्य सोसायटीचा जो काही सर्व कारभार आहे तो संपूर्ण सर्वसमावेशक असा आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी प्रत्येक संचालकाला या ठिकाणी ही संधी मिळत जात आहे आणि मिळणार पण आहे. आणि म्हणून जो काही या ठिकाणचे म्हणजे आत्ताच लक्ष्मणदादांनी सांगितल्याबद्दल 10 ते 11 कोटीचं जे काही भांडवल आहे त्या भांडवलाच्या व्यतिरिक्त आणखीन जे काही लाभांश असतात ते सुद्धा या ठिकाणी या संस्थेमार्फत खऱ्या अर्थाने दिले जातात आणि ही संस्था खूप म्हणजे चांगल्यापैकी तालुक्यामध्ये काम करणारी अशी एक विविधकारी भाळवणी संस्था आहे. आणि म्हणून असाच कारभार पुढे येईल. हे नवनिर्वाचित जे आहेत चेअरमन, व्हाईस चेअरमन, ते निश्चितच पुढेही त्या ठिकाणी चालू ठेवतील ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा या सर्वांना विशेष करून चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि या ठिकाणी असणारे सगळे संचालक या सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करते.
दोन्ही विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या नवनिर्वाचित चेअरमनपदी झुंबरांना रोखले आणि व्हाईस चेअरमनपदी गोरख तुकाराम रोखले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. 2022 आणि 27 या 5 वर्षाच्या कालखंडाकरता सोसायटीची निवडणूक झाली आणि बंडू शेठ रोखले, गंगा चेअरमन आणि बबन चेमटे यांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल विजय झाला आणि तदनंतर आज 2 वर्ष अखेर अतिशय चांगलं काम ही संस्था करत आहे. पारनेर तालुक्यामध्ये एक मोठी संस्था की जिचं 10 ते 11 कोटीचं भागभांडवल असून आपण कर्ज वाटप मोठ्या प्रमाणात असून एक 92% या संस्थेची वसुली आहे. तसेच मी स्वतः लक्ष्मण सदाशिव चेमटे संस्थेचा चेअरमन असल्याच्या कार्यकालामध्ये अतिशय शेतकऱ्यांना 25 किलोपर्यंतची साखर वाटप, त्यानंतर संस्थेसाठी 80,000पर्यंत शेअर्स खरेदी केले आम्ही, तसेच 7 लाखापर्यंत FD करणे अशा प्रकारचे एक चांगला उपक्रम आम्ही या संस्थेच्या माध्यमातून राबवत आहोत. त्याच पद्धतीने ठरल्याप्रमाणे माझ्या राजीनाम्यानंतर नवीन चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवड झाली आणि तीही अशाच प्रकारचा कारभार करतील अशी अपेक्षा ठेवतो आणि दोघांना मी मनापासून मनापर्यंत मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.